मित्रांनो नमस्कार, मी एस एस चव्हाण. स्त्रियांना जट येते म्हणजे नेमकं काय होते याविषयी मी माहिती सांगणार आहे. जट येणे म्हणजे केसांचा गुंतावणे, केस चिपकणे. आणि यालाच अंधश्रद्धेमधून काही लोक म्हणतात की आता हिला जट आलेली आहे, मग हिला आता आपण देव ऋषीकडं नेलं पाहिजे, मांत्रिकाकडं नेलं पाहिजे आणि ही देवीची जट आहे. अडाणी मंडळी तिला नेतात. मग ते मांत्रिक किंवा देवऋषी म्हणतात की आता हिची पूजा करायला पाहिजे. हळद कुंकू टाकतात तिच्या डोक्यामध्ये, आठ दिवस आंघोळ करायची नाही, वडाचा चीक त्याच्यामध्ये टाकण्यात येतो, त्याच्यामुळं केस आणखी घट्ट होतात आणि डोक्याचा वास येतो, त्यात उवा पण होतात. मग पुढची प्रक्रिया असते की हिची आता पूजा करायची आहे आणि देवाशी लग्न लावायचं आहे. तसे ते करतात. मग तो पुजारी तिच्यावर वारंवार अत्याचार करतो. एक दिवस तो बोली लावतो आणि गावातील श्रीमंत व्यक्तीकडं त्या देवदासीला सोपवून देतो. तो श्रीमंत माणूस तिला राखेल बनवतो. काही दिवसामध्ये तिला सोडून देतो वाऱ्यावर. ती आपला जीव वाचवून शहरामध्ये जाते आणि शेवटी आपलं जीवन जगण्यासाठी वेश्या व्यवसाय करते. समाजही तिला स्वीकारत नाही. अशा प्रकारची ही अंधश्रद्धा आहे. जट येणे म्हणजे केसांचा आजार आहे. आता तर एक से बडके एक शॅम्पू निघालेले आहे, स्पेशालिस्ट आहे. जट आलेल्या स्त्रियांना, मुलींना डॉक्टरकडं नेलं पाहिजे आणि उपचार करून घेतलं पाहिजे. कारण की बहुसंख्य ज्या स्त्रिया असतात, बहुजन समाजामधील अडाणी स्त्रिया असतात, त्यांना काहीही माहीत नसते, म्हणून त्यांच्यावर अत्याचार करण्याचा हा प्रकार आहे. भीती आणि मोह याच्यामुळे झालेला हा देवदासीचा प्रकार आहे. याकडं आम्ही लक्ष दिलं पाहिजे. परिसरातील स्त्रियांवर अत्याचार होऊ नये यासाठी आम्ही सगळ्यांनी जागरूक राहिलं पाहिजे. जट येणे म्हणजेच केसांचा आजार होणे हे लक्षात ठेवलं पाहिजे. सत्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि अशा प्रकारांना आळा घाला. धन्यवाद.